गुड आफ्टरनून सर्वांना. आज एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. वय होत असताना कोणती काळजी घ्यावी हे आज आपण पाहणार आहोत. तुम्हीच आहात तुमच्या शरीराचे खरे राखणदार. वयाच्या 55 वर्षापुढील सर्वांनी खालील 10 कृती टाळाव्यात. 1. जिने चढू नका. गरजच असेल तर FC आधाराच्या पाईपला घट्ट धरून चालावे. नंबर 2, आपले डोके गतीने फिरवू नका. आधी आपले पूर्ण शरीर वॉर्मअप करून घ्यावे. आपले शरीर वाकवून पायांना स्पर्श करण्याचा प्रयत्न करू नका. आधी पूर्ण शरीर वॉर्मअप करा. आपला पायजमा उभ्याने न घालता बसून घाला. झोपेतून उठताना तोंड समोर ठेवून उठू नका, तर डाव्या अगर उजव्या कुशीवर वळून उठा. उलटे चालू नका, त्याने गंभीर इजा होऊ शकते. खाली वाकून जड वस्तू उचलू नका, तर आधी गुडघ्यात वाकून मग उचला. झोपेतून उठताना जलद न उठता प्रथम काही मिनिटे शांत बसून मग उठा. शौचास जोर लावू नका, नैसर्गिक होऊ द्या. अजून महत्त्वाचे, नेहमी कृतिशील रहा व सकारात्मक विचार ठेवा, कारण आयुष्यभर काबाड कष्ट केल्यानंतर आता खरे जीवन आनंदी जगण्याची वेळ आली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.